Solapur जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या अनियमित कर्ज वाटप प्रकरणी तत्कालीन संचालक मंडळाला मोठा धक्का. माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, माजी मंत्री दिलीप सोपल यांच्यासह 33 जणांवर सहकार प्राधिकरणाचा जोरदार धक्का. Solapur DCC बँकेचे 238 कोटी 43 लाख रुपयांचे अनियमित कर्ज वाटल्यानं झालेल्या नुकसानीस तत्कालीन संचालक मंडळास धरलं जबाबदार. 232 कोटी 43 लक्ष रुपये आणि कर्ज उचलल्यापासून 12% व्याजासह रक्कम निश्चित करण्यात आली आहे. Solapur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या कर्ज वाटपामध्ये अनियमितता झाल्याची तक्रार मी केली होती. तत्कालीन बँकेच्या संचालकांनी स्वतःच्या कारखान्यांना तसेच सहकाऱ्यांच्या कारखान्यांना अनियमित पद्धतीनं खास बाब म्हणून कर्ज वाटप केलं होतं. त्याविरोधात मी 2010 साली रिझर्व्ह बँक, नाबार्ड आणि सहकार खात्याकडे याबाबत पहिली तक्रार दिली होती. त्याची दखल घेतली जात नसल्यानं 2013मध्ये मी हायकोर्टामध्ये या विरोधात दाद मागितली होती. सहकार कायद्यातील कलम 88 नुसार सहकार न्याय प्राधिकरणानं चौकशी करून निकाल दिलाय. माझ्या तक्रारीनंतर अनियमित पद्धतीनं खास बाब म्हणून वाटलेल्या कर्जाच्या मूळ मुद्दल असलेल्या 238 कोटी रुपयांच्या वसुलीला तत्कालीन संचालक मंडळ पात्र असल्याचा निकाल सहकार न्याय प्राधिकरणानं दिला आहे. कर्ज खाते बुडीत असल्यापासून ते आत्तापर्यंत व्याजासह वसुली करायची झाल्यास 1000 कोटी रुपयांपर्यंत वसुली करावी लागणार आहे. मागील 14 वर्षांपासून सुरू असलेल्या लढाईचा वनवास संपून आज शेतकऱ्यांना न्याय मिळाला आहे.
पद्धतीचा निकाल लागलेला, काय सांगा?
मुळातच आपल्या Solapur जिल्ह्यातील माझ्या सर्व शेतकरी बांधवांच्या कष्टातून घामातून तयार झालेली बँक आणि या बँकेवरती जे संचालक मंडळ होतं त्या संचालक मंडळाने शेतकऱ्याला मदत कमी आणि स्वतःच्या कारखान्यांना किंवा काही अनियमितता करून त्यांच्या सहकाऱ्यांच्या कारखान्याला जे लोन दिलेले होते त्याबद्दल 2010ला मी पहिली तक्रार दिलेली होती आणि त्या तक्रारीची दखल रिझर्व्ह बँकेला तक्रार दिली होती, नाबार्डला दिली होती, मी सहकार खात्याकडे दिलेली होती, परंतु त्याची दखल घेतली जात नाही म्हणून मी 3 वर्षांनं 2013ला माननीय उच्च न्यायालयामध्ये गेलो होतो. उच्च न्यायालयाने त्यामध्ये 78ची इन्क्वायरी करावी, 83 प्रमाणे परत 88 प्रमाणे अशा इन्क्वायरी कराव्या म्हणून ज्या ऑर्डर झालेल्या होत्या त्या अनुषंगानं ह्याच्या बऱ्याच चौकशा वगैरे झाल्या. 78ची झाली, 83ची झाली, त्यानंतर 88ची होत असताना बरंच हायकोर्टामध्ये काही सुप्रीम कोर्टामध्ये हे मॅटर गेलं, मंत्रालयामध्ये पण <clears throat> मंत्र्यांकडे सातत्यानं ह्याचे अपील वगैरे होत होते आणि या सगळ्या ह्याच्यातून 83ची चौकशी पूर्ण झाल्यानंतर 88च्या बाबतीमध्ये आम्ही त्या ठिकाणी न्याय मागवत होतो. आणि आज या ठिकाणी त्या ठिकाणी तोष्णीवाल नावाचे एक पणनचे डायरेक्टर होते पूर्वीचे, त्यांना सेवानिवृत्त होते, त्यांना एक ह्याच्यामध्ये एक न्यायप्राधिकरण म्हणून त्या ठिकाणी त्यांची जॉईंट रजिस्टरनं नेमणूक केली. त्यांनी पूर्ण चौकशी वगैरे केली. त्याच्या सुनावण्या Solapur जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये सगळ्यांना नोटिसा वेळोवेळी देऊन त्या संचालक मंडळाला झाल्या आणि त्यामध्ये 88ची इन्क्वायरी पूर्ण करून त्याचा निर्णय आज या ठिकाणी झालेला आहे. त्यामध्ये जवळपास जे बँकेचे काही डायरेक्टर होते की ज्यांनी अनियमित मधला राजकारणाचा कुठला मुद्दा नाही आहे कुठला ह्याच्यामध्ये. आता उद्या म्हणतील की जसं ED लावली, CBI लावलं, कुठं अँटी करप्शन लावलं, असा मुद्दा नाही आहे. ही लढाई माझी 2010पासूनची आहे आणि शेतकऱ्यांची बँक वाचवण्याच्या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करत होतो आणि आज आपण पाहिलं की बँक सुस्थितीत आलेली. तसं काय राजकीय मुद्दा नाही, उमेदवार कोण काय हा मुद्दा वेगळा आहे, परंतु ही माझी शेतकऱ्यांसाठी लढाई होती.
भाऊ, खरं तर DCC bank ही शेतकऱ्यांसाठीची बँक आहे. तर मग आता कशा पद्धतीने यापुढच्या एकंदरीत हे असणार आहे, म्हणजे कशा पद्धतीने यामध्ये अटक होईल, काय शिक्षा होईल किंवा काय कोर्टाने काय आदेश दिलेले आहेत?
नाही, ह्याच्यावरती जे ज्यांना निर्णय देण्याचे अधिकार दिलेले होते तोष्णीवाल, त्यांनी निर्णय दिलेला आहे. आता ह्याच्यावरती ते त्यांना संधी असेल आणखीन कोर्टात वगैरे जाण्याची, त्याच्यावरती या सगळ्या पुढच्या घडामोडी घडणार आहेत. परंतु ज्या ज्या ठिकाणी जातील त्या त्या ठिकाणी माझं कॅवेट असणार आहे आणि माझी लढाई जोपर्यंत वसुली होत नाही तोपर्यंत माझी लढाई. आणि ह्याच्यावरती आता प्रॉपर्टीवरती बोजे वगैरे चढून ह्यांना वसुली आणि शेवटी कुठल्या जरी कोर्टात गेलं तरी कोर्ट निम्मे पैसे भरल्याशिवाय जामीन पण देणार नाही, गुन्हे दाखल होतील ना नंतर त्यांचे.
खरं तर आपल्या यामध्ये आरोपीमध्ये जे आपल्या प्रतिस्पर्धी आहेत सोपल सर, तर त्यांनी आपल्यावर टीका केली होती यापूर्वी की तालुक्यामध्ये राक्षस आहे आणि पैशाचा माज आणि मग सत्तेचा माज आलेला आहे वगैरे वगैरे. आता कशा पद्धतीचं उत्तर असणार आहे त्यांना, कारण ते यामध्ये दोषी आढळले?
आता मला सांगा, ज्या व्यक्तीवर बार्शी तालुक्यामध्ये बाजार समितीमध्ये आपार केला, जवळपास
1 कोटी 8 कोटी
8 कोटीच्या पुढं आपार केला, लायबिलिटी फिक्स आहे त्यांच्यावर, जबाबदारी, त्याच्यामध्ये 420चा गुन्हा दाखल आहे.
लायबिलिटी फिक्स आहे त्याची.
त्या पिरियड आपल्या प्रतिज्ञापत्राची निवडणुकीच्या त्याच्यामध्ये आहे.
NTV news Marathi, Solapur.